City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या आदेशाने अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. दरम्यान चिखली हद्दीत पथक गस्त घालत असताना अवैध आठ ब्रास वाळूचे विनापरवाना दोन ट्रक जप्त केले आहेत. ऐंशी हजार रुपये किमतीची वाळू व ट्रक असा पन्नास लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. चिखली पोलीस स्टेशन हद्दीत अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मलगी फाट्यानजीक दोन ट्रक विनापरवाना अवैध वाळू वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान सदर वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकला नाकेबंदी करून झाडाझडती घेतली असता दोन्ही ट्रकमध्ये ऐंशी हजार रुपये किमतीची आठ ब्रास वाळू आढळून आली. ट्रक व वाळू असा एकूण पन्नास लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी विरोधात कलम तीनशे तीन दोन बीएनएस सह कलम एकवीस एक, एकवीस दोन गौण खनिज अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई A S I Rajkumar Rajput, Omprakash Sawale, H C Gajanan Darade, Jagdev Tekade, Digambar Kapate, Vanita Shingne, Deepak Wayal या पथकाने केली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.